महाराष्ट्रामध्ये एकीकडे उद्धव ठाकरेंच्या सभांना मिळणारा प्रतिसाद आणि दुसरीकडे उद्धव ठाकरेंच्या सभांचा खूप मोठा धडाका, महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये होणारे प्रवेश, या सगळ्या सत्तांतरांच्या समीकरणामुळे उद्धव ठाकरेंची आता भाजपने खूप मोठी धडकी भरून घेतलेली दिसते. आज उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये आमदारांचा प्रवेश झाल्याने मतदानाच्या काही दिवस अगोदरच महाराष्ट्रासह पश्चिम महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंनी भाजपला मोठं खिंडार पाडण्यात यश मिळवलंय. मित्रांनो, कोण आहेत मोठे नेते आणि कोण आहे आमदार, सविस्तर जाणून घेऊया. काल संध्याकाळी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये अफाट असे प्रवेश पाहायला मिळाले. यावेळी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा जलवा महाराष्ट्राच्या ग्रामीण भागात खूप मोठ्या प्रमाणात सुरू असल्याचं चित्र काल आपल्या या प्रवेशावरून दिसतंय. राज्याच्या वेगवेगळ्या भागात होत असलेल्या ठाकरेंच्या सभा, त्यांना मिळणारा प्रतिसाद बघता भाजपची महाराष्ट्रात हवा टाईट झाल्याचं चित्र आपल्याला दिसतंय. सोलापूर जिल्ह्यातील भाजपचे आमदार असणारे शिवशरण बिराजदार पाटील यांनी आपल्या सर्व सहकाऱ्यांसह पदाधिकाऱ्यांसह आज उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. शिवसेना पक्षप्रमुख श्री उद्धव ठाकरेंनी त्यांना शिवबंधन बांधून शिवसेना पक्षात त्यांचं स्वागत केलंय. हा प्रवेश एवढा बलाढ्य होता की यांच्या समवेत जवळजवळ चौऱ्याहत्तर ते पंच्याहत्तर सरपंच असतील किंवा सतरा पंचायत समिती सदस्य तसेच आठ जिल्हा परिषद सदस्य आणि वेगवेगळे कार्यकारिणी यांच्या समवेत त्यांनी आपला संपूर्ण हा ताबा उद्धव ठाकरेंच्या स्वाधीन करत हा मोठा प्रवेश करून घेतल्याने सध्या उद्धव ठाकरेंना सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रचंड ताकद मिळाली आहे. याचा फायदा आमदारकीला या विधानसभेला प्रचंड प्रमाणात होईल अशी शक्यता सध्या तेथील पत्रकार व्यक्त करत आहेत. यावरूनच उद्धव ठाकरेंनी भाजपला घाम फोडलाय, नव्हे तर केंद्रीय नेत्यांच्या उरात धडकी भरवले असं चित्र महाराष्ट्रात सध्या सुरू आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, उद्धव ठाकरेंना भाजप खरीच घाबरले का? आपल्या प्रतिक्रिया द्या.